श्री हरतालिका व्रतपूजा हे एक असेच व्रत. खरे तर गेली अनेक वर्ष आपल्या माता भगिनी हे व्रत करीत आल्या आहेत, आजही करीत आहेत आणि पुढेही त्या करतच राहतील. कारण सौभाग्यप्राप्ती, सुखसमृद्धी, वैभव, धनसंपदा तसेच सौभाग्यवृद्धी करणारे, पतीला दीर्घायुष्य देणारे असे व्रत आहे. तर सर्वप्रथम पूजा करत असताना आपल्याला दीपप्रज्वलन करायचे असते. एक चौरंग टाकून घ्यायचा. चौरंगाला चारी बाजूने केळीचे खांब किंवा आंब्याचे तुमच्याकडे असतील तर डहाळे बांधून घ्यायचे. त्यानंतर मधात शिवलिंग काढायचं. चार बाजूला चार देवतांचे स्थान म्हणजे गणपती, माता पार्वती, सूर्य, त्यानंतर विष्णू आणि दोन्ही बाजूला सख्या असं आपण वाळूचे शिवलिंग बनवून घ्यायचे असते. त्यानंतर हातात एक पा पाणी एक पळीत पाणी घ्यायचं, एक फूल घ्यायचं, गंध अक्षदा टाकून आपण संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना आपल्या गोत्राचे नाव घ्यायचे आहे, त्यानंतर आपले नाव घ्यायचे आहे आणि आपण सौभाग्यप्राप्तीसाठी, सुखसमृद्धी, वैभव, धनसंपदा मिळण्यासाठी, पतीला दीर्घायुष्य देणा देण्यासाठी तसंच माता भगिनींनी असा संकल्प करायचा आहे आणि ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे. तर आपण हे व्रत करत असतो सौभाग्यप्राप्तीसाठी. तर ह्या व्रताचं एक नियम असा आहे की तुम्ही जर हे व्रत जर सोडलं तर तुम्हाला धरता येत नाही आणि क ध त्यासाठी या व्रताला मधात कधीही सोडायचं नाही, कंटिन्यू हे व्रत करायचं असते. तर कराच वाटलं तर तुम्ही उपवास करू शकत नाही, मग तुम्ही पत फूल पत्री महादेवाला बेल अर्पण करू शकता, असं या व्रताचं आहे. तर हे व्रतपूजन भाद्रपद शुक्ल तृतीयेला केलं जातं. तृतीयेसह चतुर्थीही एकाच दिवशी आली तर हे व्रत अधिकच फलदायी ठरते. तर पहिले आपण गणपतीची पूजा वगैरे करून घ्यायची. गणपतीला बेल, फूल, अक्षदा, त्यानंतर दुर्वा, लाल फूल असं सर्व काही आपण जे गणपतीचं लिंग बनवलेलं असतं त्या लिंगाला आपण सगळ्या गोष्टी समर्पित करायच्या. त्यानंतर माता पार्वतीची लिंग स्वरूपात आपल्याला पूजा करायची असते. तर तिला फूल, गंध, अक्षदा, बेल असं वाहायचं असते. त्यानंतर हळदी कुंकू, सुवासिनी स्त्रिया जर पूजेला असल्या तर हळदी कुंकू, कुवारी कन्या करत असेल तर फक्त कुंकू आणि अक्षदा तिने वाहायच्या असतात. त्यानंतर जी आपण ती एक लिंग मांडलेलं असते विष्णू देवतेचं, तर त्याचीसुद्धा आपल्याला इथे पूजा करायची असते. कारण या पूजेमध्ये विष्णू देवतेचं सुद्धा नाव घेतलेलं आहे, विष्णू देवतेचं सुद्धा आराध्य मांडलेलं आहे. कारण त्या त्यां त्यांनासुद्धा पार्वती मातेला वर वरायचं असं सांगितलं होतं, म्हणून विष्णू देवतेची सुद्धा आपण इथे पूजा करत असतो. तर हे केंद्रानुसार माहिती आहे. हे के केंद्रानुसार शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करायची असेल तुम्हाला तर दिंडोरी प्रणित मार्ग असं एक यूट्यूब चॅनल आहे, तिच्यावर शास्त्रोक्त पद्धतीने पूजा सांगितलेली आहे. एक ते स दीड तास लागतो पूजेला, पण पूजा केल्याचं खूप छान समाधान मिळतं. त्यानंतर सूर्याचे जे लिंग आहे तिथे जे सूर्य म्हणून आपण वाळूचा ढीग मांडलेला आहे, ते सूर्याच्या ढिगाची सुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, बेलपत्र, फूल म्हणून पूजा करायची असते. त्यानंतर आपल्याला महादेवाच्या पिंडीची सुद्धा शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करायची असते. तर महादेवाच्या पिंडीची पूजा करत असताना एक लक्षात ठेवायचं की त्यावर आपल्याला चाफ्याचं फूल, केवड्याचं, केतकीचं फूल वाहायचं नसतं. बाकी मग तुम्हाला जे मिळालं ते फूल तुम्ही वाहू शकता. त्यानंतर मंदारचं फूलसुद्धा तुम्ही महादेवाला वाहू शकता. आणि जे काही आपल्याला पत्री सांगितलेलं आहे, अशोक, चाफा, केवढा, कन्हेर, बकुळ, धोत्रा, कमळ, शेवंती, जास्वंदी, मोगरा आणि अशोक अशा पद्धतीचं तुम्ही पत्री या दिवशी विविध झाडांच्या पत्री महादेवाला तुम्ही वाहू शकता. त्यानंतर तुम्हाला जर मिळालं तर आवळा, ब्राह्मी, कदंब, दुर्वा, बेल, आघाडा अशाही पद्धतीचे तुम्ही बे पत्री वाहू शकता. किंवा मग तुम्हाला जर काही पद्धतीचे फुले मिळाली तर तुम्ही फुलेसुद्धा या दिवशी हरतालिकेच्या दिवशी वाहू शकता. तर पंचामृत स्नान आपण वाळूला तसं घालू शकत नाही, थोडंसं पाणी शिंपडायचं, त्यानंतर पंचामृत थोडंसं चम्मचनेच टाकायचं. त्यानंतर महादेवाची अष्टगंध, त्या आपल्याकडे भस्म, कापूर, धूप, दीप ओवाळून पूजा करायची असते. अशा पद्धतीने आपल्याला साधी सरळ अगदी सोपी पूजा आपल्याला हरतालिकेच्या दिवशी करायची असते.
त्यानंतर आपण महादेवाची यथासांग पूजा झाल्याच्यानंतर तिथेच पार्वती मातेचं सुद्धा हस्तकमल स्थान आहे, तर आपण पार्वती मातेची सुद्धा आपण तिथे पूजा करायची असते. तर श्रीसुक्ताने अभिषेक आपल्याला घालायचा असतो. तर मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पाणी शिंपडून श्रीसुक्ताचा अभिषेकसुद्धा या दिवशी आपल्याला श्रीसुक्त म्हणून, तर श्रीसुक्त तुम्हाला जर तुमच्याकडे स्वामी समर्थ केंद्रातील जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये मिळून जाईल. त्यानंतर ते जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्हाला गुगल सर्च करायचं आहे, यूट्यूबला तुम्हाला श्रीसुक्त मिळून जाईल. त्यानुसार तुम्हाला श्रीसुक्ताचे कुंकुमार्चन आप पार्वती मातेचे जे आपण ढीग मांडलेला आहे त्याच्यावर आपल्याला थोडं थोडं कुंकू टाकून अभिषेक कुंकुमार्चन करायचं असतं. त्यानंतर आपल्याला एकशे आठ बिल्वपत्र महादेवाच्या पिंडीवर एकशे अष्टोत्तर नामावली म्हणून सुद्धा वाहायचं असतं. मी आता सगळी ही पूजा जी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे ती शास्त्रोक्त पद्धतीने केलेली आहे. मोबाईलमध्ये एका साईटला मी वेडी लावून दिली होती, त्यानुसार मी ही सगळी जशी जशी सांगितली तशी शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली होती. पंचामृताचा नैवेद्य मी दाखवला, त्याभोवती एक बेलाच्या पानाने गायत्री मंत्र म्हणत पाणी फिरवले, खाली चौकोन काढले. जे प्रसाद आपल्याला प्रसादाची वाटी दाखवायची असते तिच्या खाली पाण्याचा भरीव चौकोन मी काढला आहे. त्यानंतर नैवेद्य पंचामृताचा नैवेद्य महादेवाला दाखवला, खडी साखरेचा सुद्धा मी नैवेद्य दाखवला महादेवाला. आणि जे काही मला फुलं वगैरे पत्री वगैरे मिळाली त्यानुसार मी महादेवाची पूजा केली. तर आपल्याला साहित्यामध्ये जर साहित्यामध्ये आपल्याला दोन नारळ लागत असतात, एक घटासाठी एक आणि एक आई भगवतीचं ओटी भरण्यासाठी आपल्याला लागत असतं. कोणाकडे पाच विडे म्हणतात, कोणाकडे एक म्हणतात, कोणाकडे दोन म्हणतात. तर माझ्या ह्याच्यात एक विडा मी मांडलेला आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही जे तुमच्या इकडे पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही विड्याची पाने मांडू शकता. त्यावर मग सुपारी, बदाम, खारीक, खोबरे, हळकुंड आणि सुटे पैसे या पद्धतीनं तुम्ही सगळं काही मांडू शकता. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा असतो, तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना दाखवू शकता. त्यानंतर कापसाची वस्त्र अर्पण करायची असतात. इथे तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला माझ्याच्याने, कापसाचे वस्त्र वगैरे दाखवायचा. तर कापसाचे वस्त्रसुद्धा मग तुम्ही पाच मण्याचे, अकरा मण्याचे, एकवीस मण्याचे वस्त्र करायचे असतात आणि ते आपल्याला दाखवायचे अस आपल्या महादेवाच्या पिंडीवर वाहायचे असतात. नंतर जानवे, त्यानंतर आपल्याला देवीची ओटीसुद्धा भरायची असते. तर ओटीचं सामान आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे. तर ओटीचं सामानसुद्धा आपण पूजेत बसताना आपल्याजवळ घ्यायचं असतं. त्यामध्ये आपल्याकडं जे अवेलेबल असेल एखादा पीस आपल्याला घ्यायचा आहे साधारण, त्याच्यावर हळदी कुंकूच्या पुड्या ठेवायच्या आहे, तांदूळ ठेवायचे आहे. त्याच्यानंतर हिरव्या बांगड्या असेल तर आपल्याकडे तिच्यात फणी करंटा, बघा दहा रुपयाला ती पुडी मिळते पूजेच्या दुकानामध्ये किंवा बाजारात गेलं तर दहा वीस रुपयाला आपल्याला ती पुडी मिळते. त्या पुडीमध्ये सगळ्या पद्धतीचं आपल्याला हे म्हणजे त्याच्यात सगळ्या पद्धतीचं सामान ते असते. आता मी एक उपाय सांगणार आहे, तो तुम्ही आवर्जून पहा. उपाय असा आहे, या जे बेलपत्र दाखवत आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये की महादेवाला त्याच्याने सतत अभिषेक करत आहे, तर तो रुद्र अध्याय म्हणून मी अभिषेक केला आणि ते जे बिल्वपत्र आहे ना, ते बिल्वपत्र आपल्याला सांभाळून ठेवायचं आहे. एका वर्षाकरता आपल्या पाकिटमध्ये ठेवा किंवा तिजोरीमध्ये ठेवा. याने आपल्या घरात भरभराट होते. काही जर अडचणी येत असतील व्यवसाय सुरू करायला किंवा व्यवसाय सुरू असेल ते मंद पडलेला असेल तर या उपायाने नक्कीच त्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळून व्यवसायाला सुरुवात होऊ शकते. एखादा व्यवसाय बसला असेल तर त्याला थोडंसं चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन मिळून पुढे व्यवसाय आपला जाऊ शकतो, जेणेकरून आपली घरात पैशाची आवक वाढू शकते. तर या पद्धतीने तुम्ही हा उपाय नक्की करा आणि पुढच्या वर्षी सांगा मला, कमेंटद्वारे सांगा तुम्ही की कसा वाटला होता तो अनुभव. तर या पद्धतीने रुद्र अध्याय करायचा, काही नाही नमक चमक अर्ध्या तासाचा रुद्र अध्याय आहे, तुमच्याकडून म्हणणं नाही होत ना, मोबाईलमध्ये लावून द्यायचं आणि आपला रुद्र अध्याय कंटिन्यू करत राहायचं. एक बिल्वपत्र घ्यायचं, वाळूचं शिवलिंग असल्यामुळं त्याला आपण असं डायरेक्ट पळीने पाणी टाकू शकत नाही, कारण ते वाळूची पिंड असते, ती मोडण्याची जास्त शक्यता असते. म्हणून आपण बिल्वपत्राने असं थोडं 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 पाणी टाकत ते बिल्वपत्रावर पूर्ण रुद्र अध्याय पडलेला असतो. तर ते बिल्वपत्र आपल्याला एका वर्षाकरिता आपल्या घरात ठेवायचं आहे. तुम्ही मग पाकेटमध्ये ठेवा, तिजोरीमध्ये ठेवा, कुठेतरी पॅकिंग करून एका कापडाच्या पन्नीमध्ये पॅकिंग करून ठेवा. माझ्याकडे फळं होती, पाच फळं काही भेटली नाही, जे होती ते मी मा महादेवांना अर्पण केली. थोडंसं ते तुम्हाला असं निंबासारखं वाटत असेल, तो कच्चा जाम आहे <laughs> ॲक्च्युली तो व्हिडिओमध्ये वाटत आहे तसा. आणि त्यानंतर शेता रामफळं होती, झाडालाच लागलेलं, आमच्या शेतात झाडं लागली होती, तेच मी आणून महादेवाला इथं अर्पण केली होती. आणि त्याच्यानंतर मक्काचं कणीस वगैरे वाहत असतात तर ते पण आणलं होतं.
अशा प्रकारे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते पाच फळं तुम्ही वाहायचे असतात. थोडेसे लहान असले मोठे असले त्याचा विचार करायचा नाही. शेवटी भाव खूप महत्त्वाचा आहे. आपल्याकडे जे अवेलेबल आहे, जे आपल्याला शांततेनं अवेलेबल होते त्यानेच मनोभावे महारा म्हणजे आपल्या जी पूजा करायची असते ती मनोभावे करायची. उगाच मला हे भेटलं नाही, ते भेटलं नाही, हेच पाहिजे होतं आणि तेच पाहिजे होतं, असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे, या विचारांना आपल्या दिवसभरामधला जो माइंड असतो, जो पूजेचा माइंड असतो, श्रद्धेने तुम्ही देवाला काही पण व्हा, देव तो घेत असतो, देव त्याला एक्सेप्ट करत असतो आणि आपल्याला जे फळ द्यायचे ते देत असतो. म्हणून कोणत्याही प्रकारची चिडचिड न होता कोणत्या केव्हाही आपल्या घरात पूजा वगैरे असली तर जे आपल्याकडे यथासांग असेल त्याने आपल्याला पूजा करायची असते. त्यानंतर आपल्याला देवीची ओटी भरायची असते. देवीच्या ओटीचं मी सामान तुम्हाला सांगितलं आहे, ते देवीची ओटी आपल्याला भरायची असते. आणि त्यानंतर आपल्याला विड्याची पानं मांडली, मी ते व्हिडिओमध्ये आले नाही. त्या विड्या जी दक्षिणा आहे आपल्याकडे एक रुपया, दोन रुपये, अकरा रुपये, एकवीस रुपये, ती काय आहे ती विड्याच्या पानावर एक विडा घ्यायचा, त्याच्यावर एक सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम, खोबरं, त्याच्यानंतर एक रुपया तुमच्याकडे असेल तर अकरा रुपये, एकवीस रुपये जे काही दक्षिणा ठेवायची आहे ते त्याच्यावर ठेवायची. एक पळीभर पाणी त्याच्यावर टाकून द्यायचं. त्याच्यानंतर दक्षिणा झाल्याच्यानंतर देवीची ओटी भरायची यथासांग. या ओटी झाल्याच्यानंतर आपल्याला आरती घ्यायची आहे. आरती सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पाची घ्यायची, त्यानंतर महादेवाची घ्यायची. तुमच्याकडून जी झाली ती घ्या. लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा घ्या, शिवशंकराची घ्या, कोणतीही तुम्हाला जी असेल ती महादेवाची आरती घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दुर्गा माताची आरती घ्यायची आहे. दुर्गे दुर्घट भारी ही आरती घेताना आपल्याला कापूर प्रज्वलित करूनच आरती घ्यायची आहे. कळलं तर असा व्हिडिओ झाल्याच्यानंतर आरतीच्या खाली थोडं अक्षदा टाकायची आहे, एक पळी पाणी टाकायचं आहे, त्याच्यावरून पाणी फिरवायचं आहे आणि जो काही प्रसाद आपण सर्वांना द्यायचा आहे, मंत्रपुष्पांजली म्हणायची आहे. कपूर सगळ्यांनी घ्यायचा आहे घरातला. अशी आपल्या साधी सोपी सरळ पूजा करायची आहे. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ माझ्या जर चॅनलचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका परत अशा व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत सर्व सुवासिनींना सुवासिनींना हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा.